सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे 4 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि स्टोरीचा आनंद घ्यावा. मग आता रत्ना आणि चंद्रा दोघीही भाकरी बांधून पाटलाच्या शेतात निघाल्या आणि दोन्ही बाजूंनी शेत आणि त्यामधून जाणारा रस्ता होता. आणि मग हिरव्या उसावरून, हिरव्या पिकांवरून डोलत डोलत येणाऱ्या थंड वाऱ्याच्या झुळकीने चंद्राला फार प्रसन्न वाटत होतं. आणि त्याचवेळी रात्री तिचं चुंबन घेणारा तोही आठवत होता आणि उगीचच गालात हसत होती. आणि तो कोण होता हे प्रश्नचिन्ह तर तिच्या मनात कायम होतं. गावातलाच कोणीतरी असेल का असं तिला वाटलं, पण नाही, नसावं असं काही. तो कोणीतरी वेगळाच होता. आणि तिला अशी रहस्यमय हसताना बघून रत्ना म्हणाली, चंद्रा अगं का हसतेस? कोणी मिळाला की काय तुला? तुझ्या मनातच बसून आतल्या आत तुला हसवणारा? हां बोल. तशी चंद्रा लाज मिश्रित हसली आणि म्हणाली, गप गं, तसं काही नाही. आणि या गावामध्ये मला हवा तसा भेटेल असं मला वाटत नाही. एक ना एक मुर्दाड आहेत आणि वखवकलेल्या डोळ्यांचे. यांच्यामध्ये मर्द असा कोणीच मला वाटत नाही. जो तो त्या सरपंचाच्या आणि त्याच्या पोराच्या त्या माजुरड्या दौल्याचे तळवे चाटतात. रत्ना म्हणाली, ते काहीही असू दे, पण तुझं हसू मला जरा वेगळंच वाटतं. रात्री कोणी स्वप्नात आला होता की काय? एखाद्या सिनेमातला हिरो? आणि ती अशी म्हणाली आणि चंद्राच्या लक्षात आलं की आपण काहीतरी विसरलो. तिनं तिच्या छातीच्या डाव्या बाजूला जिथं ते लॉकेट ठेवायची तिथं हात लावला आणि तिला आठवलं की हे तर आपण आंघोळ करताना तिथेच विसरलो. आणि चंद्रा रत्नाकडं तिचं गाठोडं देत म्हणाली, रत्ना मी 5 मिनिटात आले, हे धर, असं म्हणून पुन्हा घरी पळाली. रत्ना म्हणाली, अगं कुठं निघाली सांग तरी, अगं उशीर होईल शेतात जायला, मग पाटील पातीवर बसू देणार नाहीत.
चंद्रा म्हणाली, घरी निघाले आहे, लगेच येते, इथेच थांब. आणि ती पळता पळता थांबली. पुन्हा वाकली. वाकून तिने तिचा परकर दोन तंगड्यांमधून एक टोक पकडून पाठीमागे खोचला. तशा तिच्या गोऱ्या गोऱ्या पिंढऱ्या पाठीमागून दिसायला सुरुवात झाली. आणि चंद्रा घरी पळत सुटली. ती घरी पोहोचली तर आईसुद्धा घराला कुलूप लावून निघून गेली होती तिच्या तिच्या मार्गानं. मग चंद्रा तिच्या न्हाणीजवळ गेली आणि तिनं ते लॉकेट बघितलं. ते उचललं आणि पुन्हा तशीच आल्या पावली पळत निघाली. तशी तिच्यासमोर दौलतची बुलेट आली आणि त्याच्या पाठीमागे बसलेला तिचा सावत्र भाऊ सुभान. तशी चंद्रा जागेवर थांबली आणि म्हणाली, का आलास माझ्या वाटेला? चल रस्ता सोड. आणि सुभान म्हणाला, चंद्रा, अगं धाकलं धनी किती तुझ्या मागं लागलेत, तू काय ऐकत नाही? आणि चंद्रा त्याला रागानं म्हणाली, तू कोण रे मला सांगणारा? उगाच मला वाईट बोलायला लावू नकोस. चला रस्ता सोडा नाहीतर, असं म्हणून तिनं एक दगड हातात घेतला. तसा दौलत तिला म्हणाला, चंद्रे, लय माज दाखवू नकोस, रस्ता काय तुझ्या बापाचा नाही. चंद्रा म्हणाली, माझ्या बापाचा तर नसणारच, कारण तो दारुडा आहे. त्याच्याकडे दारूचे सुद्धा पैसे नसतात. बायकांच्या जीवावर तो जगतोय, मग त्याच्या बापाचा कसा असेल? पण तुझा बाप सरपंच आहे गावचा, त्यानं हा रस्ता केलाय असं म्हणायचं आहे का तुला? आणि दौलत गुरमीत म्हणाला, हो मग, माझ्याच आबांनी हा रस्ता केलाय. आणि चंद्रा म्हणाली, मग उचल हा रस्ता आणि तुझ्या गाडीवर ठेव आणि घेऊन जा तुझ्या वाड्यात. आला मोठा माझा रस्ता म्हणणारा, चल हो बाजूला. आणि ती निघाली. तसा तिला डिवचत दौलत म्हणाला, काय इतकं नखरं करतीस ग तू? तुझ्यासारख्या अशा 56 पोरी बघितल्या, स्वतःला खूप हिरोईन समजतीस की काय? आणि असा कोणता हिरो तुला भेटणार आहे कुणास ठाऊक जे माझ्यासारख्याला नाही म्हणतेस.
आणि ती म्हणाली, 56 जणी बघितल्या असतील पण माझ्यासारखी नसल बघितली. दौलत पुन्हा लाळघोटेपणा करत म्हणाला, तेच तर म्हणतो, तुझ्यासारखी तूच. काय ते डोळे, काय ते नाक, काय तो तुझा आखीव रेखीव बांधा, आहाहाहा. फक्त एकदा हो म्हण, राणी बनवून टाकेल आणि सोन्यानं मढवून टाकीन. आणि चंद्रा म्हणाली, मग तुझ्या बहिणीला राणी बनव आणि ठेव तुझ्या पलंगावर. थुंकते मी तुझ्या तसल्या पैशावर आणि दागिन्यावर. असं म्हणून चंद्रा निघून गेली. आणि दौलत त्याच्या पिंगट वखवखलेल्या डोळ्यांनी पाठीमागून तिच्या गोऱ्या गोऱ्या पिंढऱ्या बघत होता आणि हिचा माज एकदा तरी उतरवणार असा सतत आणि नेहमीप्रमाणेच मनात म्हणाला. मग रत्ना म्हणाली, का गं, कशाला गेली होती? इतकं काय राहिलं होतं जी धावत पळत गेली? तुझ्या हातात तर काहीच दिसत नाही. चंद्रानं रागातच तिच्या हातातून तिचं साहित्य घेतलं आणि म्हणाली, काय नाही, चल. मग दोघेही चालू लागले आणि चंद्राचा रागावलेला चेहरा बघून रत्ना म्हणाली, काय झालं, अशी का दिसतेस? चंद्रा म्हणाली, भेटलं होतं की ते कुत्रं. मी भीक घालत नाही हे बघूनही सतत आडवं येतं. रत्ना म्हणाली, चंद्रा जाऊ दे गं, सोड त्याला. चंद्रा म्हणाली, नाही, असं कसं सोडू त्याला? तो माझ्या डोक्यात गेला आहे आणि माझा तो नालायक भाऊ पण त्याच्यासोबत होता. त्याला ना यावर्षी अजिबात राखी बांधणार नाही. आणि रक्षाबंधनवरून रत्नाला काहीतरी आठवलं आणि म्हणाली, चंद्रा तुला आठवतं का गं, राखी पुनवेनंतर आपल्या शाळेत मास्तर मुलींनी मुलांना राखी बांधायचा कार्यक्रम घ्यायचे आणि तेव्हा एक पण पोरगं शाळेत येत नव्हतं तू राखी बांधशील म्हणून, कारण कोणीच तुला बहीण मानत नव्हतं, सगळ्यांना तू आवडत होती. आणि चिडलेली चंद्रा हसायला लागली आणि म्हणाली, मग मी मास्तरांनाच राखी बांधायचे. मग रत्नाच्या पायात वाजणारं पैंजण बघितलं आणि चंद्रा म्हणाली, किती छान वाजतंय गं हे. माझी आई पण मला घेणार आहे. त्यासाठी ती पैसे साठवत होती आणि माझ्या दारुड्या बापानं ते घेऊन गेला होता, पण मी पुन्हा घेऊन आली त्याच्याकडनं पैसं सगळंच्या सगळं. इथं मी आणि माझ्या आईनं मर मर मरायचं आणि त्याला दारूला पैसा पुरवायचा का? आणि रत्ना म्हणाली, तुझा बाप तरी आहे गं, पण मला तर बापसुद्धा नाही. चंद्रा म्हणाली, पण असला बाप असून तरी काय उपयोग?
आणि तुझा मामा श्रीमंत आहे बाई. तुझं बरं आहे, आम्हाला ना मामा ना मावशी. आई काहीच सांगत नाही. रत्ना लगेच म्हणाली, तुला पण हवंय का पैंजण? चंद्रा म्हणाली, इच्छा तर लय आहे, पण काय करतेस, मिळेल तेव्हा खरं. आई म्हणते तुझ्या निमुळत्या पायाला रुपेरी पट्ट्या कुठून आणू? रत्ना म्हणाली, मग घे की तू घडीमोड. आणि रत्नानं तिला ते घालायला दिलं. मग दोघीही शेतात गेल्या. काम करत होत्या. मधूनच शेताचे मालक म्हणजेच गावचे पोलीस पाटील आले आणि त्यांच्या समोरून जात जात ते नीट करा गं काम असं म्हणून निघून गेले. आणि हातातल्या उसाचं टिपरं सरीमध्ये टाकून पायानं दाबणाऱ्या चंद्रानं त्याच्याकडे पाहिलं तर पाटलाची नजर रत्नाकडे होती आणि रत्नासुद्धा त्यांच्याकडे बघत होती. मग जेवायला सुट्टी झाली आणि रत्ना काही वेळ गायबच होती. एका तासानं ती आली. चंद्रा तिला म्हणाली, रत्ना अगं कुठं गेली होती? जेवायला का नव्हतीस? तेव्हा रत्ना म्हणाली, अगं थोडं काम होतं म्हणून पाटलांनी बोलावलं होतं. पण तू जेवलीस का? चंद्रा म्हणाली, नाही की अगं, भाकरीला मुंगळ्या लागल्या होत्या सगळ्या, मग तसंच ठेवलं बघ सगळं. मग आता चंद्रानं तिथं आणखीन रत्नासोबत काम केलं. 5 दिवस भरले होते तिचे आणि तिची आई तिच्याकडे बघून कौतुकानं म्हणाली, चंद्रा आता तुला पैंजण येतंय बघ तेवढ्या पैशात. पण अगं त्या रत्नाचं घातलंस होय तू? चंद्रा म्हणाली, आई तिनंच दिलं घडी मोडायला. मग अशीच सहाव्या दिवशी चंद्रा रत्नासोबत पाटलाच्या शेतात काम करायला गेली. आणि काही वेळानं तसंच पाटील फेरफटका मारायला आले आणि त्यानंतर रत्ना तिथून लगेच हलली आणि कुठं गेली कुणास ठाऊक. मग बाकीच्या बायकांना तहान लागली आणि त्या चंद्राला म्हणाल्या, चंद्रा तू सगळ्यात लहान आहेस, तू जा शेडमधनं पाण्याची घागर घेऊन ये. आणि चंद्रा जेव्हा पाण्याची घागर आणायला गेली तेव्हा तिला बाहेर रत्नाची चप्पल दिसली आणि त्या पोलीस पाटलाचीही चप्पल दिसली.
आणि चंद्राला थोडं आश्चर्य वाटलं आणि ती इतक्यात तिला आतमधून मादक आवाज यायला लागले. आणि हे सगळं चंद्रा पहिल्यांदाच ऐकत होती आणि हे कसले आवाज आहेत असं तिला प्रश्न पडला. आणि उत्सुकतेपोटी चंद्रा खिडकीकडे गेली आणि तिनं खिडकीतून बघितलं तर आतमध्ये रत्ना हसत होती आणि पाटील तिला म्हणत होता, माझी मालिश करून दे. आणि दोघेही विवस्त्र होते आणि ती त्याचे पाय चेपत होती. आणि रत्ना लाडात म्हणाली, मालक आता ना मला गळ्यातला सोन्याचा सर पाहिजे. आणि तो म्हणाला, मग माझी सेवा अशीच कर, देतो की, त्यात काय एवढं. आणि तुला पैंजण आवडलं ना? रत्ना म्हणाली, खूप आवडलं. तो म्हणाला, मग कुठे आहे, घातलं का नाही? रत्ना म्हणाली, चंद्राला दिलं, तिला आवडलं म्हणून म्हटलं मोड घडी तू. आणि तो पाटील निर्लज्जपणे म्हणाला, मग चंद्राला सांग की माझी सेवा करायला, ती तर तुझ्यापेक्षा कितीतरी देखणी आहे. मी तिला यापेक्षा जास्त वजनाचं पैंजण घेऊन देईन आणि पहिल्याच ठोक्याला कोल्हापुरी साज करेन तिला. आणि रत्ना लटक्या रागात म्हणाली, नाही नाही, मग माझं काय, मी नाही तुम्हाला सोडायची. आणि पाटील म्हणाले, अगं तू पण आहेच की, तुला मी सोडणारच नाही, पण चंद्रासुद्धा चालेल अदनं मधनं आलटून पालटून तोंडाची चव बदलायला. असं म्हणून त्याने तिला खसकन हाताला धरून जवळ ओढली आणि तोंडात तोंड घालून खाली पाडली. तशी रत्ना म्हणाली, अहो पाटील हळू की, मी काय कुठं पळून चालली होय, असं म्हणून मादकपणे हसत होती. आणि पाटील म्हणाले, पळून नाही जात, पण कोणीतरी येईल की, नाहीतर अर्ध्यातच काम राहायचं, म्हणून पटकन आवरू. आता हे सगळं चंद्रानं ऐकलं तसं तिनं तिचं तोंड दोन्ही हाताने दाबून धरलं. आता तिला ओरडायला पण येत नव्हतं आणि ती तिथेच शेडच्या भिंतीला टेकून सुन्न अवस्थेत उभा राहिली. आणि रत्नाचं हे भयानक सत्य तिच्यासमोर आलं आणि तिला रत्नाची किळस वाटली. काही वेळानं त्या दोघांचे आवाज खूपच वाढायला लागले आणि मग रत्ना कपडे घालून बाहेर आली. हातामध्ये 500च्या 4 नोटा होत्या. तशी चंद्रा बाहेर आली आणि तिला बघून रत्ना घाबरली आणि म्हणाली, चंद्रा अगं तू कशाला आलीस? आणि चंद्रा खूप रागात म्हणाली, का मी यायला नको होतं का?
का मी चुकीच्या वेळेला आले आणि मला आता कळलं की तुला हे पैंजण कुठनं आलं. रत्ना, मी सगळं ऐकलं, सगळं बघितलं, असं चंद्रा खूप रागात रत्नाकडे बघून म्हणाली. आणि मला तुझी किळस वाटते. रत्ना आता खाली मान घालून उभी होती. आणि रत्नाचं पैंजण चंद्रानं पायातनं काढलं, तिच्या अंगावर फेकून दिलं आणि तिथेच थुंकली आणि निघून गेली. आणि एक बाई तिला म्हणाली, का गं, पाणी नाही आणलं वय? चंद्रा रागात म्हणाली, घाण पडली होती पाण्यात म्हणून नाही आणलं. ती बाई म्हणाली, अगं मग दुसरं आणायचं की. आणि चंद्रा म्हणाली, मला इथलं पाणी पण प्यायला नको, कारण इथली हवासुद्धा घाणेरडी आहे आणि मी पुन्हा इथं येणारही नाही, असं म्हणाली. आणि रागातच चंद्रा हातात विळा घेऊन घरी चालत निघाली. आणि तिचा विश्वासघात करणाऱ्या रत्नाचा चंद्राला खूप राग आला होता.